नमस्कार, आज आपण करूयात उकडून घेतलेल्या अंड्यापासून झणझणीत आणि चमचमीत अशी अंड्याची भाजी. तर ही अंड्याची भाजी खायला जेवढी टेस्टी लागते ना, करायला सुद्धा तेवढी सोपी आहे. तर लगेचच करायला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्या सर्वांचं स्वाद आपुलकीचा या चॅनलवर खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण इथे फक्त 2 अंडी उकडून घेतलेली आहेत. या अंड्यापासून एका व्यक्तीसाठी आपण भाजी तयार करत आहोत.
सुरुवातीला या
उकडून घेतलेल्या अंड्याला मधून हलकासा कट देऊन या अंड्याचे आपण तुकडे करून घेणार आहोत. अंडी कट करत असताना सुरुवातीला हलक्या हाताने कट करून घ्यायची, म्हणजे अंड्याच्या मधील जो बलक आहे तो कट होणार नाही, म्हणजे तो तसाच अख्खा ठेवायचा आहे आणि बाजू आहे त्याचे आपण कट करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने अंड्याला कट देऊन घेतला. ही भाजी आपण फक्त एका व्यक्तीसाठी बनवत आहोत, त्यासाठी मी इथे अर्धी वाटी कांदा बारीक कट करून घेतला. सोबतच काही खोबऱ्याचे काप, 5-6 लसूण पाकळ्या, 1 इंच अद्रकचे तुकडे आणि थोडी कोथिंबीर. याची आपण मिक्सरमधून या पद्धतीने बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. सोबतच घेतलेला आहे 1 चमचा सोलापुरी काळं तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, 1 चमचा चिकन मसाला आणि 1 चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. तर लगेचच भाजी तयार करून घेऊ.
त्यासाठी
गॅसवरती मी इथे लोखंडी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. शक्यतो ही भाजी बनवत असताना तुमच्याकडे लोखंडी तवा किंवा लोखंडी कढई असेल तर त्यात बनवली तर आणखीन छान होईल, म्हणूनच मी इथे लोखंडी पॅन घेतलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर त्यामध्ये 2 चमचे तेल टाकले आणि बारीक चिरून घेतलेला कांदा देखील टाकून घेतला. ही भाजी आपण जरा चमचमीत बनवत आहोत, त्यामुळे मी तेल थोडे जास्त वापरलेलं आहे. कांदा तळत असताना अर्धा चमचा मीठ टाकले आणि पुन्हा एकदा कांदा व्यवस्थित आपण गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घेऊयात. कांदा हलका गुलाबी रंगावर परतून झाल्यानंतर त्यामध्ये तयार करून घेतलेली खोबरे आणि अद्रक लसूणची पेस्ट आपण यामध्ये टाकून घेऊयात. ती सुद्धा अगदी 1 मिनिटासाठी आपण कांद्यामध्ये परतून घेऊ. त्याच कढईमध्ये परतून घेतलेला कांदा एका बाजूला सरकावून घेतला आणि त्यामध्ये घेतलेले 1 चमचा बेसन पीठ टाकून घेतले. बेसन पीठ टाकून घेतल्यानंतर ते सुद्धा आपण अर्ध्या ते 1 मिनिटासाठी व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने बेसन पीठ इथे आपले भाजून तयार झाले. पुन्हा एकदा सर्व साहित्य आपण एकत्र करून अगदी अर्ध्या मिनिटासाठी परतून घेऊयात. तर या पद्धतीने इथे आपला भाजीचा मसाला तयार झालेला आहे. त्यामध्ये आपण घेतलेले कोरडे मसाले टाकून घेऊयात. यामध्ये घेतलेले लाल तिखट, काळा मसाला, हळद आणि चिकन मसाला टाकून आपण हे मिश्रण पुन्हा एकदा व्यवस्थित अर्ध्या ते एका मिनिटासाठी व्यवस्थित असे परतून घेऊयात. तुमच्याकडे चिकन मसाला नसेल तर त्याऐवजी तुम्ही कोणताही गरम मसाला वापरा किंवा किचन किंग मसाला असेल तर तो वापरला तरी देखील चालेल. सर्व साहित्य एकत्र केल्यानंतर आपण त्यामध्ये लगेचच अर्धी वाटी पाणी टाकून घेऊयात. सुरुवातीला अर्धी वाटी पाणी टाकून 1 मिनिटासाठी कांद्याचा मसाला आपण थोड्या पाण्यामध्ये शिजवून घेतलेला आहे. 1 मिनिटानंतर आणखीन अर्धी वाटी पाणी टाकून घेतले आणि सर्व मिश्रण व्यवस्थित असे मिक्स करून घेतले. यामध्ये आपण लगेचच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ. तर थोडी कोथिंबीर टाकली आणि आपण कट करून घेतलेली अंडी आहेत ती देखील याचमध्ये टाकून घ्यायची आहेत. सुरुवातीला भाजी व्यवस्थित शिजण्या अगोदर यावरती आपल्याला इथे तरी अजिबात दिसत नाही, परंतु भाजी थोडा वेळ शिजल्यानंतर आपल्या भाजीला व्यवस्थित अशी तरी यायला सुरुवात होते. घेतलेली अंडी जरी उकडलेली असली तरी देखील या रश्श्यामध्ये ही आपण 4 ते 5 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत.
तर 3
3 ते 4 मिनिटांनंतर काही अशा पद्धतीने ही आपली भाजी इथे तयार झालेली आहे. नंतर वरून थोडी चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आणि भाजी मिक्स करून घेतली. तर या पद्धतीने इथे आपली अंड्याची चमचमीत आणि झणझणीत अशी भाजी करून तयार झालेली आहे. ही भाजी खायला चपाती भाकरीसोबत तर छान लागतेच, परंतु भातासोबत सुद्धा अप्रतिम लागते. लगेचच 2 मिनिटांनंतर गॅस बंद करून घेतला. तर या पद्धतीने ही भाजी इथे आपली करून तयार झालेली आहे. लोखंडी कढईत केल्यामुळे या भाजीची चव दुप्पट वाढते आणि दिसायला सुद्धा अगदी सुरेख दिसते. शिवाय लोखंडाच्या कढईमधील भाज्या खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला लोह देखील भरपूर प्रमाणात भेटते. तर एवढी साधी सोपी अंड्याची भाजी आवडली तर एक वेळा अवश्य करून पहा. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. म्हणजे अशा छान छान आणि साध्या सोप्या रेसिपी तुम्हाला पाहायला भेटतील. तर या पद्धतीने ही अंड्याची भाजी एक वेळा आवर्जून करून पहा. मला खात्री आहे तुम्ही जर ही भाजी एक वेळा केली तर वारंवार याच पद्धतीने कराल. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.